आपण पाहत आहात Press Media News.
दिनांक 11/11/2024 रोजी पत्र दिलेलं असताना 5 डिसेंबर 2024 रोजी विभागीय आयुक्त पुणे यांना दिल्यानंतर त्यांनी योग्य ती कारवाईसाठी अधिकाऱ्यांना सांगितले असताना मोहोळ येथील गट विकास अधिकारी यांनी विभागीय आयुक्ताच्या पत्राला केराची टोपली दाखवली. यामुळे पत्रामध्ये पंचनामा करा असं गट विकास अधिकारी यांना सांगितले असता पंचनामा करत नाही, तुम्ही मला सांगणार का कुणाकडे जायचं, त्यांच्याकडे जा असा आरोग्याची भाषा केली जाते. गावात विहिरी मंजूर केलेल्या रोजगार हमीतील विहिरी या जेसीबीद्वारे पाडलेल्या आहेत. पोफळी गाव, शेज बाबुळगाव, विरवडे, पेणूर, एनकी या गावातील विहिरी खोदाई केलेले जेसीबीनं फुटेज आमच्या माध्यमातून गट विकास अधिकारी मोहोळ यांना भेटून सविस्तर सांगून सुद्धा उडवाउडवीची उत्तरं दिली जाते आहेत. तरी वरिष्ठ पातळीवर बाहेर जिल्ह्यातील 4 लोकांची समिती नेमून चौकशी करण्यात यावी. याकरता लागणारा खर्च पत्रकार संस्था करण्यास तयार आहे. सॅटेलाइट लोकेशनवरून विहिरीचं चालू लोकेशन काढून कारवाई होण्याबाबत विनंती करण्यात आलेली आहे. याबाबतचे निवेदन देण्यात आलेलं आहे. तसेच कार्यवाही न झाल्यास 1 मार्च 2025 पासून मोहोळ गट विकास अधिकारी कार्यालयासमोर अधिकारी यांना झोपेतून जागे करण्यासाठी बोंबा बोंब सोबत यापूर्वीचं पत्र देखील जोडलं गेलं आहे.